शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय उर्ले सर यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच या ठिकाणी महिला प्रतिनिधी म्हणून सन्माननीय बांगर मॅडम, सर्व महिलांच्या प्रतिनिधी म्हणून बांगर मॅडमनी आपल्या गुलाबाचं स्वागत पुष्प या ठिकाणी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. शिंदे साहेबांनी बांगर मॅडमचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. आणि सर्व उपस्थित शिक्षक बंधूंच्या वतीनं सन्माननीय टोले सरांना विनंती करतो. सर्व शिक्षक बंधूंच्या वतीनं टोले सरांचं स्वागत मुख्याध्यापकांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सर्व शिक्षक बंधूंच्या वतीनं मुख्याध्यापकांनी टोले सरांचं स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. पत्रकार आमचे बंधू सन्माननीय महाजन सर यांचं उपमुख्याध्यापक स्वागत करण्यात येत आहे. पुन्हा एकदा जोरदार आपण सर्वांनी टाळी वाजवायची आहे. टाळ्या वाजवून आपण सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन आणि स्वागत करीत आहोत.
एक मिनिट हा, एक मिनिट.
पुन्हा एकदा जोरदार आपण सर्वांनी टाळी वाजवायची आहे. टाळ्या वाजवून आपण सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन आणि स्वागत करीत आहोत.
एक मिनिट हा, एक मिनिट.
संविधान के लिए तैयार होंगे, तैयार हो. एक साथ संविधान प्रस्ताविका शुरू करेंगे, शुरू कर.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय हिंद.
उपस्थित मान्यवरांना नम्र विनंती आहे की आपण ठिकाणी आपल्या पुढील कार्यक्रमाला जायचं आहे, अशा प्रकारची विनंती करण्यात येत आहे. सर्व मान्यवरांना विनंती करण्यात येत आहे की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस या ठिकाणी अभिवादन करून पुढील कार्यक्रमाला आपण या ठिकाणाहून जाणार आहोत. येणारे विद्यार्थी, बॅनर आणि पालखी घेणारे विद्यार्थी, घोषणा माझ्या मागून एक द्या. संविधान दिनाचा, अमृत महोत्सवाचा, संविधान अमृत महोत्सवाचा, भारतीय शिल्पकारांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरांचा.
हा. रिक्षा रिक्षा रिक्षा.
गाड्या बघा थांबल्या, चला.
रांग लावा, रांग लावा जाऊन.
संविधान दिनाचा, संविधान दिनाचा, भारताचे संविधान भारतीयांचा सन्मान, भारताचे संविधान भारतीयांचा सन्मान.
येऊया येऊया मध्ये.
संविधान दिनाचा, संविधान दिनाचा, स्वातंत्र्य समता बंधुता, संविधान सांगते एकात्मता, स्वातंत्र्य समता बंधुता, संविधान सांगते एकात्मता. संविधान दिनाचा, संविधान दिनाचा, भारतीय संविधान आपला सन्मान, भारतीय संविधान, भारतीय संविधान, संविधान दिनाचा.
ए इकडं इकडं तीनच नाही नाही हा, दोन दोनच लाईन. ए कदम सोबत जा तू एक. चला तिकडे चला. ए इकडे इकडे हो. थांबा एक मिनिट.
जरा इथं थोडं थांबवलं की असं जाणार नाही, लगेच घुसतो.
नको असं जाऊ देत, म्हणजे गर्दी होत नाही पुढे.
नाही म्हणजे ही तोपर्यंत गेली असती. पोरांना थांबवतो ना.
ए जरा थांबा रे, त्या गाड्या जाऊ दे.
हा थांब.
ए गर्दी करू नका. दोन दोन पाहिजे, दोन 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 लाईन पाहिजे. त्याला गॅप ठेवू नका.
भारतीय संविधान दिनाचा विजय असो.
भारत माता की जय. संविधान दिनाचा
संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज
2 मिनिटं, 2 मिनिटं फक्त शांत राहा, 2 मिनिटं.
26 नोव्हेंबर हा संविधान दिन आहे. संपूर्ण देशभर संविधान दिन हा साजरा होत आहे. आजच्या दिनाला आंतरराष्ट्रीय कायदा दिन म्हणून देखील संबोधण्यात येतं. आज मंडणगड तालुक्यामध्ये आज आपण सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, सर्व शाळांचे मुख्याध्यापक यांनी अतिशय उत्साहामध्ये मोठ्या संख्येने वेशभूषामध्ये हा जो कार्यक्रम या ठिकाणी आपण सगळ्यांच्या वतीने आपण आयोजित केला, तेव्हा सर्व शिक्षकांचे, विद्यार्थ्यांचे, सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचे शिक्षण विभागाच्या वतीने मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, भारतीय संविधान, आज भारतीय संविधान हा जो दिवस आहे संपूर्ण देशभर अतिशय उत्साहात साजरा होत आहे आणि या निमित्त आपण या ठिकाणी एकत्र सगळेजण जमलेलो आहोत. भारतीय संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्व देऊन आपले हक्क आणि कर्तव्य काय आहेत हे आपल्याला दिले. त्याच्यामुळे आज भारतातील सर्व सजीव सुखाने जगत आहेत, श्वास घेत आहेत आणि म्हणून संविधान जनजागृती करणं ही काळाची गरज आहे. म्हणून हा दिवस संविधान दिन म्हणून मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. आपल्याला अधिक न बोलता पुन्हा या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि एक मिनिटामध्ये आपल्याला काही सूचना आहेत त्या फक्त एवढ्याच राहतील. या ठिकाणी सर्व शाळांचे